ज्या ज्या वेळेला मला आई आठवते, त्या त्या वेळेला मला बाप आठवतो. ज्या ज्या वेळेला मला आई आठवते, त्या त्या वेळेला मला बाप आठवतो. बाप आठवल्यानंतर मी नेहमी असं म्हणतो की पाय अनवाणी त्याचे, बाप घामात भिजला. पाय अनवाणी त्याचे, बाप घामात भिजला. पंढरीचा पांडुरंग त्याच्या उशाशी निजला. की दिस रावण्यात जाई राती आठवतो राम, दिस रावण्यात जाई राती आठवतो राम, काल सूर्यदेवानेही त्याला ठोकला सलाम. ही बापाच्या घामाची ताकद असते. आणि मग आई कशी की जन्मभर जपली आईपणाची शिदोरी, जन्मभर जपली आईपणाची शिदोरी, सुख दुःखाचे डोंगर तूच झेलले पदरी. की दिली आभाळाची माया जरी पदर फाटका. ती कोणाची आई असो, बापूंची आई असू दे, वनमाला ताईची असू दे, माझ्या आई असू दे की माऊलीची आई असू दे, आई कुणाचीही असो, ममा म्हणतात आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा. आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुला समान झेलावा. की आई नावाची वाटते देवालाही नवलाई, आई नावाची वाटते देवालाही नवलाई, अरे विठ्ठलही पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई. हे आईची महती आहे, ही आईची महती आहे की विठ्ठलाला सुद्धा वाटतं की मी माऊली व्हावं, विठाई म्हणजे माऊली व्हावं. आणि म्हणून आपण ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतो. का म्हणतो? तर त्यांच्यामध्ये आम्हाला जसा बाप दिसतो, तर त्यांच्यामध्ये आम्हाला आई सुद्धा दिसते. आणि म्हणून ती आई खूप महत्वाची आहे. आणि ही कविता जी असते ना, तुमचं साहित्य जे असतं ना, ते लिहिताना मित्रांनो फक्त एक विचार करा की आपलं जे साहित्य असेल ते खूप, ज्याप्रमाणे आई सांगते की तुमचं दुःख हे नितळून घ्यायचं आहे, की ही नव्हती त्यांच्यासाठी सांघिक प्रार्थना गाणी, ही नव्हती त्यांच्यासाठी सांघिक प्रार्थना गाणी, देहाचा सौदा करुनी आत्म्याची विकली वाणी. ही नव्हती त्यांच्यासाठी सांघिक प्रार्थना गाणी, देहाचा सौदा करुनी आत्म्याची विकली वाणी, की मला सोडून गेल्या वाटा माझे पायही नेले त्यांनी. मला सोडून गेल्या वाटा माझे पायही नेले त्यांनी, किती लोट धुळीचे आले तरीही मळलो नाही, मी मलाच अजून माझा पुरता कळलो नाही.
कितीही मळलेल्या वाटा येऊ द्या, मळायचं की नाही मळायचं हे तुमच्यावर आहे. आणि म्हणून विचार काय करायचा, कसं लिखाण करायचं, काय वाचायचं, कुणासोबत राहायचं, कुणाचं ऐकायचं आणि कुणाशी बोलायचं हे फक्त तुम्ही ठरवा. की भुकेल्याचा घास व्हावा, मरणाऱ्याचा श्वास व्हावा. दादा, मला त्रास होतोय, जरा आवाज वाढवा. कविता कशी लिहायची की भुकेल्याचा घास व्हावा, मरणाऱ्याचा श्वास व्हावा. भुकेल्याचा घास व्हावा, मरणाऱ्याचा श्वास व्हावा. अरे अशी लिहावी एक कविता, या देहाचा माणूस व्हावा. बस, एवढं जरी केलं ना, खूप झालं. काही जास्त लिहायची गरज नाही, काही जास्त लिहायची गरज. कलाकाराविषयीच्या मला दोन ओळी आठवतात की आस जब बन के टूट जाती है, रूह किस तरह कसमसाती है. आस जब बन के टूट जाती है, रूह किस तरह कसमसाती है, पूछो उस बदनसीब दुल्हन से जिसकी बारात लौट जाती है. कि कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने. ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना, ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना, कहीं तेरी जुदाई से मेरा दम निकल ना जाए, कि मेरे शेरों को चाहने वालों, अपने दिल को संभाल के रखना, कहीं मेरे जल जाने से आपका दिल न जल जाए. की काळजाच्या पाखराला, काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले. म्हणजे आसवांचं जे गोठणं आहे ना, ते इतकं साधं नाही, इतकं सोपं नाहीये. ज्या वेळेचा समोरचा माणूस ज्या वेळेला एखाद्या दोन ओळी म्हणतो, त्यावेळेला आपण सहज आपल्या तोंडातून येतं, "वाह, क्या बात है." मात्र त्या कलाकाराला त्याच्यासाठी तो जेव्हा फुगतो, ज्या वेळेला लिहितो, असं दोन वेळा मरण पत्करतो, तो जेव्हा स्वतःला गाळून घेतो, त्यावेळेला आपण इकडे म्हणतो की "वाह, क्या बात है." जर त्या विठ्ठलाकडे मला जर काही मागायचं असेल, तर मी नाते शब्दांचे या समूहासाठी मागेल, बापूंसाठी मागेल, पद्मालाताईंसाठी मागेल, तुमच्या सर्व साहित्यिकांसाठी मागेल की पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा. पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा. की ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे. ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे. लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे. लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे. धन्यवाद.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचं.